खरं म्हणलं तर त्यांना विकास करायचाच नाही ना, ते फक्त नावासाठी नगरसेवक व्हायले. त्यांनी गेल्या पंचवीस वर्षात काही कामच केलं नाही तर ते आता काय करणार आहेत? त्यांनी एक तरी काम सांगावं, तुम्हाला जरी माहित असेल तर पंचवीस वर्षातलं एखादं तरी काम सांगावं वार्डातलं. त्यांनी पत्रकार साहेब तुम्हाला एक सांगतो, आज मी ज्यावेळेस तिथं कॅम्प घेत होतो त्या ठिकाणी समाज मंदिराचं जर बघितलं आणि तिथं अंगणवाडी भरती, सर्वसामान्य लोकांचे त्या ठिकाणी लेकरं शिकतात आणि यांचे मोठ्या शाळेत लेकरं शिकतात. तिथला जो नगरसेवक आहे गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्यांना काय काम केलं ते तुम्हाला तिथं दिसून येतं, तुम्ही स्वतः तिथं जाऊन बघा.
नमस्कार, मी महेश श्वेत पाठक. आज अंबाजोगाईमध्ये नगर परिषद निवडणुका लागणार आहेत. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट किरण भैया भालेकर यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किरण पांडुरंग भालेकर. प्रथमतः मी Mobo nine टी यांचे मी आभार मानतो, कारण ते सर्वसामान्य इच्छुक उमेदवाराकडे आज भेटायला आलेले आहेत. मी त्यांचे खरंच आभार मानतो, कारण सर्वसामान्य माणसाकडं इथली कुठली पत्रकार व्यवस्था जी लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. प्रभाग क्रमांक एक म्हणजे हा पवित्र वार्ड आहे. त्या वार्डामध्ये आई योगेश्वरी माता मंदिर आहे. त्या आई योगेश्वरी मातेच्या मी आशीर्वादानं भाजपाकडून इच्छुक उमेदवाराचा मी फॉर्म भरलेला आहे आणि बरेच वर्षापासून मी प्रभाग क्रमांक एक मध्ये मी जनसेवेचं या ठिकाणी काम करत आहे. मला जनसेवा करायची आवड आहे. मी वकील आहे आणि मी वार्ड क्रमांक एकचाच रहिवासी आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये आजपर्यंत आपण काय कार्य केले?
मी प्रभाग क्रमांक एक मध्ये मी गेल्या बरेच वर्षापासून मी जनतेच्या कामात कार्यरत आहे. मी रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, लॉकडाऊनमध्ये देखील बरेच काम केलेले आहेत मी. मी लॉकडाऊनमध्ये लसीकरण कॅम्प घेतले होते, बऱ्यापैकी चौदा कॅम्प घेतले होते. सहा हजार सातशे ते सात हजार लोकांचं मी अंबाजोगाईमध्ये पहिल्यांदा मित्र परिवाराच्या वतीनं लसीकरण कॅम्प घेतले होते. पुन्हा मी स्वतः ज्यावेळेस मी वेळोवेळी नगर परिषदला मागणी केली होती की माझ्या प्रभागामध्ये कोरोनासारखा विषाणू पसरत आहे, तिथं वार्डामध्ये फवारणी करून घ्या, पण त्याने काय माझी कुठली गोष्ट ऐकून न घेतल्यामुळं मी स्वतः माझ्या स्वखर्चातून पूर्ण प्रभागामध्ये सॅनिटायझर फवारणी करून घेतली होती आणि लोकांना खूप जगल का मरल हेच माहीत नव्हतं. त्यावेळेस मी आमच्या काही सर्व मित्र परिवाराकडून पैसे जमा करून आम्ही राशन किट देखील वाटल्या होत्या, मास्कचं वाटप केलं होतं, तसेच ई श्रम कार्ड, हे आरोग्य शिबिर, नंतर नेत्र तपासणी व मोफत चष्म्याचं वाटप.
त्यानंतर नवरात्र महोत्सवानिमित्त मी गेल्या दहा वर्षापासून व्यंकटेश गणेश मंडळ ॲडव्होकेट किरण (भैया) भालेकर मित्र परिवाराच्या वतीनं दांडिया महोत्सव हा मोठ्या उत्साहात मी अंबाजोगाईत संपन्न करत असतो. त्या दांडिया महोत्सवाच्या ठिकाणी महिलांसाठी एक होम मिनिस्टर सारखे संगीत खुर्ची असेल, बकेट बॉलचे असेल किंवा सायकलिंगचे, लिंबू चमच्याचे असे वेगवेगळे खेळ चं आयोजन करून या ठिकाणी महिलांसाठी एक आनंदाचं व्यासपीठ तयार करून दिलं. दंत तपासणी शिबिर आणि तसंच व्यंकटेश गणेश मंडळ ट्रस्ट मंडीचा राजा यांच्या वतीनं पूर्ण प्रभागामध्ये गौरी आरास देखाव स्पर्धा, महालक्ष्मी आरास देखाव स्पर्धा व गणपती देखाव स्पर्धा अशा स्पर्धेचं आयोजन देखील या महिलांसाठी केलं होतं. त्यानंतर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान महालक्ष्मीचा असा देखील मी कार्यक्रम पूर्ण प्रभागामध्ये गांधीनगर वडा वडार समाज मंदिराजवळ देखील आयोजित केला होता. पुन्हा नंतर दुर्गा माता मंदिर खाली जो गांधीनगर परिसरमध्ये आहे दुर्गा माता मंदिर त्या ठिकाणी बी आयोजित केला होता. तसंच माझ्या प्रभागामधील सातपुते गल्ली त्या ठिकाणी देखील खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला होता. तसंच चोबारा गल्लीमध्ये देखील ह्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि महिलांचा एक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एक आनंद कसा व्यक्त करायचा या महिलांसाठी एक होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
आज तुम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये ई केवायसी व बांधकाम नोंदणी हे शिबिर तुम्ही गेल्या दोन दिवसापासून सुरू केलेलं आहे. जनतेचा कसा रिस्पॉन्स आहे?
लाडक्या बहीण योजनेचे जे केवायसी करायचं अनिवार्य ठेवलेलं आहे जे गव्हर्नमेंटनं, त्यासाठी बाहेर त्यांना पैसे लागत आहेत. त्याच्यामुळं मी माझ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोफत केवायसी शिबिर हे ठेवलेलं आहे. आणि तसंच बांधकाम कामगार योजना शिबिर त्याला देखील बाहेर जर फॉर्म भरायचा असेल, त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना पैसे लागत आहेत. त्यामुळं मी माझ्या जे वार्डामधील जी मजूर कामगार आहेत, बांधकाम कामगार आहेत, त्यांना या योजनेचा लाभापासून वंचित राहू नये म्हणून मी स्वतः पूर्ण वार्डामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प घेत आहे. पहिल्या दिवशी आमचं जे कॅम्पचं आयोजन होतं ते दुर्गा माता मंदिर गांधीनगरचा जो परिसर आहे त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता सुरू केला होता. त्या दिवशी साईटचा बऱ्यापैकी चांगला यूज होत होता म्हणून त्या दिवशी बऱ्यापैकी शंभरच्या जवळपास हे केवायसी झाले महिलांच्या आणि शंभरच्या पुढं या बांधकाम मजूर कामगारांचं या ठिकाणी नोंदणी आलेली आहे. तसंच दुसऱ्या दिवशीचा कॅम्प जो होता आमचा वडार समाज मंदिर गांधीनगर त्या ठिकाणी आमचा दुसऱ्या दिवसाचा कॅम्प होता. त्या दिवशी जरा मॉर्निंग पासूनच साईड खूप स्लो चालत होती, बऱ्यापैकी त्या दिवशी केवायसी झालेली नाहीत, जवळपास पंचवीस ते तीसच झाले आणि बांधकाम मजूर नोंदणी जास्त झाली त्या दिवशी आणि बऱ्यापैकी ती साईट चालत नव्हती म्हणून मी बऱ्यापैकी साडे दहा पावणे अकरा पर्यंत त्या ठिकाणी मी कॅम्पचं आयोजन केलं होतं. आणि आज ढोर समाज मंदिर जे योगेश्वरी देवीच्या पाठीमागलं जे समाज मंदिर आहे त्या ठिकाणी आपलं ई केवायसीचं आणि बांधकाम नोंदणीचं शिबिरचं आयोजन केलेलं आहे. बऱ्यापैकी नऊ साडेनऊ वाजल्यापासून चालू आहे तिथं आणि भरपूर नोंदणी अशी त्या ठिकाणी आज देखील झालेली आहे. आणि तुम्ही पत्रकार साहेब, तुम्हाला एक सांगतो, आज मी ज्यावेळेस तिथं कॅम्प घेत होतो त्या ठिकाणी समाज मंदिराचं जर बघितलं आणि तिथं अंगणवाडी भरती, सर्वसामान्य लोकांचे त्या ठिकाणी लेकरं शिकतात आणि यांचे मोठ्या शाळेत लेकरं शिकतात. तिथला जो नगरसेवक आहे गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्यांना काय काम केलं ते तुम्हाला तिथं दिसून येतं. तुम्ही स्वतः तिथं जाऊन बघा, कारण आजूबाजूला इतकी घाण आहे आणि तिथं मच्छरांचा एक घाण वास, इतकं मला त्या कॅम्पमध्ये प्रॉब्लेम झाला. पण ते आम्ही तरी लोक आले, तिथं बांधकाम नोंदणी झाली, ई केवायसी करून दिले लोकांच्या, साईटचा प्रॉब्लेम नव्हता, बऱ्यापैकी सगळ्यांचं झालेलं. तुम्ही एकदा त्या समाज मंदिरापाशी जाऊन भेट द्या.
ही लढत प्रतिष्ठेची आहे का सर्वसामान्य जनतेची आहे?
खरं म्हणलं तर ही लढत सर्व जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे. आणि काल तुमचीच मी पोस्ट बघितली होती की नेताचा मुलगाच नेता होतो, कार्यकर्त्याचा मुलगा कार्यकर्ता. खरं म्हणलं तर मी तुमच्या पोस्टला लाईक बी केली. आणि खरं म्हणलं तर त्यांना विकास करायचाच नाही ना, ते फक्त नावासाठी नगरसेवक व्हायले. त्यांनी गेल्या पंचवीस वर्षात काही कामच केलं नाही तर ते आता काय करणार आहेत? त्यांनी एक तरी काम सांगावं, तुम्हाला जरी माहित असेल तर पंचवीस वर्षातलं एखादं तरी काम सांगावं वार्डातलं. त्यांना वेळोवेळी सगळं पिळवणूक केलेली आहे वार्ड क्रमांक एक मधील लोकांची. कुठले तरी आश्वासन द्यायचे, खोटे आश्वासन द्यायचे, आम्ही तसं करू, आम्ही असं करू. त्यांना कुठलंही काम केलं नाही, कुठलं प्रश्न मार्गी लावलेला नाही वार्ड क्रमांक एक मध्ये.
तुमचे नेते नमिताताई मुंदडा यांनी वार्ड क्रमांक एक साठी आजपर्यंत काय कार्य केले व किती निधी आणला?
अंबाजोगाई शहरातच माननीय आमचे नेते अक्षय भैया मुंदडा असतील, नमिताताई असतील व काकाजी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये भरपूर निधी असा आणलेला आहे. आणि जे प्रामुख्याने जर तुम्हाला अंबाजोगाईचं सांगतो तर जी पाईपलाईनची योजना आहे, जी अंबाजोगाईकरांना भविष्यात हे पाच सहा महिन्यात किंवा वर्षभरात दोन दिवसाला पाणी मिळणार आहे, असं ही योजना आमच्या नमिताताई मुंदडा यांनी आणलेली आहे. आणि माझ्या वार्डातलं सांगतो तुम्हाला, प्रामुख्याने जो बाजारपेठेतला जो रस्ता आहे त्याचं मोठ्या प्रमाणात असं सुंदर असं रुंदीकरण केलेलं आहे, नाल्या वगैरे. तसंच मग जोगाई मंदिरासाठी पण विशेष निधी आणून दिलेला आहे. तसंच पलीकडे जर बघितलं तर हत्तीखाना आहे, त्या हत्तीखान्याचं अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे, ते बऱ्यापैकी सगळं कामाचा निधी देखील नमिताताईनंच आणलेला आहे. तसंच जर बघितलं तर आमच्या तिथलं घराजवळचं खोलेश्वर मंदिर जे आहे, जे माझ्या प्रभागातच येत आहे, त्या खोलेश्वर मंदिराला देखील भरपूर असा निधी मिळून त्या ठिकाणचं बी काम सुरू आहे. पलीकडे देखील सगळं सर्वसामान्य लोकांची लग्न होतील, असं काही कार्यक्रम होतील, असं देखील सभागृह या खोलेश्वर मंदिराच्या पलीकडे देखील काम संपत आहे, तसं देखील बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. आणि गार्डनसाठी देखील निधी, आता योगेश्वरी गार्डन जे बऱ्यापैकी खूप वर्षापासून ते जे बंद होतं ते खुलं करून देण्याचं काम आणि त्याला देखील विशेष निधी आणून त्याचं आत्ताच उद्घाटन या पाच सात आपल्या योगेश्वरी मंदिराच्या बॅक साईडला झालेलं आहे. आणि त्या गार्डनचा जो नकाशा जर बघितला त्या दिवशी लावला होता आम्ही, ते बऱ्यापैकी पुण्या मुंबईला देखील असं गार्डन असेल ते आपल्या अंबाजोगाईत होणार आहे. ते प्रामुख्यानं माझ्या वार्डात होणार आहे. त्याचा बऱ्यापैकी लाभ हे माझ्या वार्डातील लोकांना जास्तीत जास्त होणार आहे. असं हे गार्डन त्या ठिकाणी होणार आहे.
येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. या ठिकाणी खरं म्हणलं तर कुणीही राजा नाहीये. या ठिकाणी मतदार राजा आहे आणि मंडीचा राजा जो आमचा गणपती आहे, त्यांच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी निवडणूक लढवून मतदार राजा व मंडीचा राजा यांच्या आशीर्वादानं मी निवडणूक जिंकणारच आहे आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध जिंकून येऊन या ठिकाणी मी इतिहास घडवणार आहे.